नमस्कार, मी प्रांजली आपल्यासमोर घेऊन येत आहे माझी चार नंबरची स्वलिखित गोष्ट गोटोबा. आधीच्या तीन कथांना तुम्ही जो उत्तम प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अपेक्षा आहे तेच प्रेम तुम्ही याही कथेला दाखवाल. तर चालू करूयात आपली नवीन कथा गोटोबा. अल्टो वळणे घेत घेत प्रवास करत होती. तब्बल तीन तास झाले तरी प्रवास संपत नव्हता. हिरा जीभ बाहेर काढून दमली होती. इतक्या सलग प्रवासाची तिला सवय नव्हती. तोंडाने लाळ गाळत व आपली शेपटी हलवत हलवत तिने पॅसेंजर सीट व ड्रायव्हर सीटच्या मध्ये तोंड घातले. तिला पाहून पॅसेंजर सीटवर बसलेली अंजली म्हणाली, कोकणातला उष्मा हिला सहन होईल ना? आत्ताच एवढी धापाळली आहे. कोकण नाही तळ कोकण म्हण, आणि हिराचं म्हणशील तर आपण तिला पूर्ण टकली करू आणि समुद्रात डुंबायला टाकून देऊ, हो की नाही हिंगुर्डी? हिराच्या डोक्यावरून हात फिरवता फिरवता ड्रायव्हिंग सीटवर बसलेला शिरीष उत्तरला. हो, म्हणजे सर्वांनी म्हणू दे टकली गोल्डन रिट्रीव्हर आणली, अंजली उत्तरली. मग आमच्याकडे सर्व ब्रीड्सना टकले करून मिळेल, शिरीष हसत हसत उत्तरला. हसता हसता अंजलीचे लक्ष मोबाईलच्या स्क्रीनवर गेले. अरे, मॅप दाखवायचे तर अर्ध्या तासापूर्वीच बंद झाले आहे. बहुतेक नेटवर्क नाही. पण आपले लक्ष कसे गेले नाही? अंजली चिंताग्रस्त होऊन म्हणाली. तू गाडीतून उतर आणि वास घेत घेत रस्ता शोधून काढ, आम्ही मागून येतो, शिरीष चेष्टेने म्हणाला. काय हो, तुम्हाला कधीही चेष्टा सुचते. एकतर पहिल्यांदा बोर हिरवटवाडीला चाललो आहोत, अंजली वैतागून म्हणाली. अगं, फक्त अर्ध्या तासाचा रस्ता आहे. तू पिशवीतून डबा काढ, तुझं खाऊन होईपर्यंत पोचवू आपण, शिरीष अजूनही हसत हसत म्हणाला. तो पानसट विनोद करतोय म्हणजे आपल्यापेक्षाही जास्त घाबरला आहे हे जाणून अंजली पुढे काही बोलली नाही. त्याच्या दंडावर हलकीशी थपटी मारून खिडकीबाहेर बघू लागली. तर बोर हिरवटवाडीत आपले स्वागत आहे अशी एक जुनाट पाटी तिला दिसली. अहो थांबा, डावीकडे बघा, आपण पोचलो. पोचलोय, पण अजून तर अर्धा तासाचा रस्ता बाकी आहे, शिरीष आश्चर्यचकित होत म्हणाला. अहो पण आपला मॅप बंद पडला होता ना, कुठल्या तरी शॉर्टकटने आलो असेल, अंजली उत्तरले. बरं बाबा, बायको म्हणते ती पूर्व दिशा, वाईफ is always right, असे म्हणून शिरीषने गाडी डावीकडे वळवली. गावाच्या प्रवेशद्वारातून आत घुसताच वातावरणातील थंडी खूप वाढली. ते गावाच्या मुख्य चौकात आले. रात्रीचे आठ वाजले होते. गावात चिटपाखरू नव्हते. इतर सर्व रस्ते अरुंद असल्याने त्यांनी गाडी तेथेच थांबवून पायी जायचे ठरवले. बघितलं रात्री किती लवकर झोपतात गावकरी. तुमचे येथे अवघड आहे. तुमचा तर दिवसच रात्री चालू होतो, नवऱ्याला चिडवत अंजली म्हणाली. मग दिवसभर कष्ट करायचे आणि रात्री बायको झोपू देत नाही. बापड्या माणसाने करायचं तरी काय, शिरीष नाट्यमयरित्या म्हणाला व दोघेही खळखळून हसू लागले.
बोलता बोलता त्यांनी थोडेफार सामान गाडीतून काढले. पण हिरा ती गाडीतून उतरतच नव्हती. इतर वेळी सर्वांच्या पुढे शेपटी हलवत पळणारी हिरा आता गाडीतच सीटच्या खाली जायचा प्रयत्न करू लागली. आणि हे आमचं कुकू मालकाची रक्षा करणार, अंधाराला बघूनच घाबरगुंडी उडाली हिची, असे म्हणून शिरीषने हिराला गळ्यातील पट्टा घालून बाहेर काढले. शिरीष आणि अंजली नाशिकमधील एका मोठ्या कापड दुकानाचे मालक. वर्षभर मरेस्तोवर काम करायचे व दर सहा महिन्यातून एक आठ दिवसांची ट्रिप काढायची हा त्यांचा शिरस्ता. लग्नानंतरच्या चार वर्षात पूर्ण भारत फिरून झाला होता. तसेच दोघांचेही पासपोर्ट तयार नसल्याने ॲब्रॉड जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. म्हणून यावेळेस त्यांनी तळ कोकणातील समुद्रकिनाऱ्याचे गाव निवडले होते. त्यांना नेहमीच्या स्ट्रेसपासून व दगदगीच्या आयुष्यापासून सुटका हवी होती. फक्त ते दोघे आणि त्यांची लाडकी हिरा एवढेच आठ दिवस सोबत असणार होते. त्यांनी सोबत जेवण बनवण्याचे सामान इतकेच नव्हे तर राहण्याची सोय झाली नाही तर म्हणून तंबूही सोबत आणले होते. गाव फिरून बघू म्हणून ते हिराला ओढत ओढत रस्त्यांवरून फिरू लागले. का माहीत पण हिरा उत्साही नव्हती. एवढ्या भर थंडीतही गावातील वातावरण कुंद होते. रस्त्याच्या दुतर्फा गर्द झाडी व त्यात अधूनमधून तुरळक तुरळक घरे होती. बऱ्याच घरांमधले दिवे मालवले होते. शेवटी बऱ्याच घरांमधले दिवे मालवले होते. शेवटी बऱ्याच वेळाने एक चालू दिवा असलेले खोपट दिसाले दिसले. त्यांनी खोपटाच्या दारावरची कडी वाजवताच आतून एक वयस्कर आजी बाहेर आली. कोण आसा? या वक्ताला काहून इलियास? आजी आजी डोळे किलकिले करून उत्तरली. आजीबाई, आम्ही इथले नसूक, आम्ही बाहेरून आलो असूचा. शिरीषने त्यांच्या भाषेत बोलण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आवा आवा, बाहेरून आलासा, येवा, असे म्हणून आजीबाईने अतिशय उत्साहाने त्या दोघांचे स्वागत केले. त्यांना पाणी दिले. अतिशय आत्मीयतेने त्यांची चौकशी केली. गावात येण्याचा त्यांचा हेतू विचारला. बोलता बोलता अंजलीचे लक्ष खोपटाच्या एका कोपऱ्यात गेले. तेथे एक देवघर होते व त्यात फक्त मेणबत्त्या लावल्या होत्या. तसं तर पूर्ण गावात अंधार होता, पण मेणबत्त्या लावूनही तो कोपरा उजळला नव्हता. हे कुठले देव? मूर्तीकडे पाहूनही ओळख न पटल्याने तिने विचारले. त्यो आमचा गोटोबा, आमचा स्वामी. गोटोबा हे नाव तर पहिल्यांदाच ऐकले, अंजली म्हणाली. अगं, कोकणात अगणित देव असतात, सर्वच आपल्याला थोडीच माहीत असतात, ज्याची त्याची श्रद्धा, अंजलीच्या मांडीवर थोपटत शिरीष म्हणाला. पण तुम्ही राहू कुठं असा? आजीबाईने विचारले. बघू कुठेतरी, शिरीष उत्तरला. चला, आम्ही निघतो.
तुमका काय हरकत नसान तर बाजूचा खोपाट रिकामा असो, माझ्याच मालकीचा हाये. पोरगं आणि सून बाहेरगावाला रोजगार करून राहत्यात. तुम्ही तिथं राहिल्यात तर चार दिस माका बी सोबत होयाक. तेवढाच म्हातारीला इरंगुळा. अंजलीने काही बोलायच्या आत शिरीष उद्गारला, बस का आजीबाई, एवढंच मायेचं निमंत्रण देताय म्हणल्यावर राहायलाच पाहिजे. असं म्हणून ते दुसऱ्या खोपट्यात आले. आजीबाई अतिशय लगबगीने त्यांची व्यवस्था पाहत होत्या. आता निवांत झोपा, असे म्हणून आजीबाई निघून गेल्या. मला काहीतरी वेगळंच वाटतंय आहे. ते आजीबाई एवढं का करतात आणि आपल्यासारख्या अनोळखी लोकांना कसे काय ठेवून घेतले? अंजली चिंतित होऊन म्हणाली. अगं, खेड्यात लोक असेच प्रेमळ असतात, जास्त व्यावहारिकपणा नसतो. छोट्या अशा मेंदूला ताण देऊ नकोस, असे म्हणून शिरीषने हलकेच तिच्या डोक्यात थापटी दिली व सर्व आवरून ते दोघेही झोपी गेले. सकाळी ती निवांत झोपून होती. सुट्टीचा दिवस आहे म्हणल्यावर तर सकाळी कधीच सूर्योदयाचे दर्शन न करणारा नवरा आज तर दुपारपर्यंत झोपणार हे तिला माहीत होते. म्हणून ती वळून आणखीन झोपणार होती तर तिने बघितले अंथरुणात शिरीष नव्हता. तिने घड्याळात पाहिले तर सकाळचे सात वाजले होते. अरे वा, गावाकडच्या चालीरीती आत्मसात केल्या म्हणायच्या आमच्या यांनी. स्वतःशीच मजेने पुटपुटत ती उठली. ती खोपटाच्या बाहेर जाऊन आजूबाजूला शिरीषला हाक मारू लागली, पण तो कोठेच नव्हता. अगदी हिरासुद्धा दारात तशीच अवघडून झोपली होती. त्याचा जीव की प्राण असणाऱ्या हिराला सोडून नवरा फिरायला गेला हे पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने हिराला हाक मारली तिने तशी ती मान वळवून परत झोपी गेली. रस्त्यावर थोडीफार माणसे दिसत होती, पण का कोणास ठाऊक कोठेही सकाळचा उत्साह, चैतन्य नव्हते. जणू काही गावाने अजून मरगळ झटकलीच नव्हती. सहज तिने शेजारच्या खोपट्यात नजर टाकली तर तिथे तिला आजीबाई दिसल्या. त्यांच्याशी काही बोलायला जाणार तेवढ्यात शिरीष गोटोबाच्या पुतळ्याकडे एकटक पाहत राहिलेला दिसला आणि आजीबाई सुद्धा शिरीषकडे एकटक पाहत होत्या. शिरीष, शिरीष, तिने दोनदा हाका मारल्या. अहो म्हणून तिने जाऊन त्यांच्या त्याच्या खांद्याला हलवले. तेव्हा अतिशय रागाने त्याने तिच्याकडे पाहिले. काय आहे, काय आहे भुनभुन? सुट्टीच्या दिवशी तरी जीवाला मोकळा सोडशील की नाही? नेहमी आहो आहो. अंजली दिग्मूढ झाली. दोन सेकंद तिला काही सुचेना, पण तरीही आजीबाईंसमोर तमाशा नको म्हणून ती खोपटाबाहेर आली. तिने आपल्या खोपटासमोर नजर टाकली तर काय, हिरा गायब. तिच्या गळ्यातला पट्टा जसे काही हिसके मारून तोडला गेला होता. हिरा, हिरा, तिने दोनदा हाक मारली. एवढी घाबरट कुत्री कधीही कुठेही एकटी जात नाही, आत्ता कुठे गेली असेल? तो विचार करतच ती पुन्हा आत आली व शिरीषला म्हणाली, अहो, हिरा तिच्या जागेवर नाहीये. चला बघूया ती कुठे गेली. त्या खोलीतले कुंद व अंधारी वातावरण आता तिला असह्य होत होते. एक प्रकारचे मळप तिच्या मनावर साठत होते. तरीही शिरीषची लाडकी हिरा गायब असल्याचे पाहून तो पळत सुटेल तिला शोधण्यासाठी असे अंजलीला वाटत होते. पण कसचे काय, तो तसाच निश्चल. अंजलीने अजून एकदा जोराने आवाज दिल्यावर तो वसकन वसकला. ऐकायला येतंय मला, बहिरा नाही. नुसती दमदाटी, हे करा ते करा. जनावरच ते, गेली असेल कुठेतरी. का तिनेही तिचे श्वास तुला विचारून घ्यायचे? एखाद्या वेळेस तूच तिला मारून टाकली असशील. शिरीष काय बोलताय त्याचे भान आहे का? मी का मारेन आपल्या हिराला? आणि वेळ आहे का आता? चला बाहेर जाऊन तिला शोधू. जगा आणि जगू द्या. तुला कुत्रं शोधायला जायचं आहे तर तू जा. मी इथे बसून सुट्टी एन्जॉय करेन करणार आहे. अहो पण. बस. आता त्या खोलीतील जडपणा अतिशय वाढला होता. अंजलीचेही डोके भणभणत होते. जसे की मनातील सर्व द्वेष, सर्व राग अतिशय आक्रमकपणे बाहेर येण्यास उत्सुक होता. तेव्हा ती म्हणाली, काय जगा आणि जगू द्या. मी आहे म्हणून तुमच्यासमोर संसार करते. सगळं विक्षिप्त वागणं, नेहमी जाता येता चेष्टा करायची, सगळंच आपलं हसण्यावरी न्यायचं. कधी साधं प्रेमाने एक फूल आणून दिलंय का? बायको आहे की टपरीवर भेटणारा मित्र? अंजली रागात धुसफुसत बोलली.
त्यावर शिरीष उत्तरला.
जा ना मग, पटत नसेल तर कशाला राहतेस? माझा मी एकटा सुखात होतो. हा ना, कर्तव्य करायला बायको पाहिजे, पण तिने काय अपेक्षा केल्या की यांना किरकिर वाटणार. पासपोर्टचं पण लांबणीवर पडलं तुमच्या घालपांडेपणामुळं. आज करतो उद्या करतो, यांचा आपलं बैल गेला आणि झोपा केला. म्हणून तर या आडवळणीच्या गावात यावं लागलं. अंजली ओरडून म्हणाली. जसं काही तिचे डोळे आग ओकत होते. मी काय तुझ्या बापाचा नोकर नाही. काढायचा तुझा तू शिरीष उत्तरला.
पासपोर्ट.
मग मी पण काय तुमच्या घरात आणि कपड्याच्या दुकानात राबायला नोकर नाही. तुमच्या बापाने सून म्हणून आणलं होतं मला. अंजलीही तेवढ्याच रागाने ओरडली. तावातावात भांडणाचा विषय एकमेकांच्या आईवडिलांचा व घरादाराचा उद्धार करण्यापर्यंत गेला. लग्न झाल्यापासून चार वर्षात दोघेही असे कधीच एवढ्या तीव्रतेने भांडले नव्हते. जसे काही हे एकमेकांवर जीव पड जीवापाड प्रेम करणारे पती पत्नी नसून समोरच्याचा जीव घेण्यास टपलेले रक्तपिशाच होते. प्रेम, समजूतदारपणा जणू काही आटून गेला होता. शब्दाला शब्द वाढत होता. शेवटी अंजली वैतागून म्हणाली, मी चालले निघून. तुला कसं यायचं तसं ये, नाहीतर बस इथेच. असे म्हणून ती गाडीकडे गाडी पार्क केली होती त्या चौकात गेली. बघते तर काय, गाडीचे चारही चाक पंक्चर. तशीच ती तावातावात खोपटाकडे आली. खोपटात बघितलं तर शिरीष तिथे नव्हता. आजीबाईंना सांगितलं की तो तर तू गेल्यानंतर थोड्या वेळाने लगेच गेला. काय म्हणजे त्या हरामखोरानेच गाडीची चाकं पंक्चर केली. जीव नकोसा करून टाकला या माणसानं. आता एकतर मी राहीन नाही तर त्याचा जीव घेईन. असं म्हणून तिथे पडलेला रामपुरी चाकू घेऊन अंजली परत बाहेर पडली व नवऱ्याला शोधू लागली.
इथे अंजली बाहेर पडल्यावर शिरीष आजीबाईंकडे आला व म्हणाला, त्या महामूर्ख बाईने गाडीची चाकं पंक्चर करून ठेवली आहेत. फक्त मला त्रास कसा होईल याचा विचार करत असते नेहमी. आता हा जन्मभराचा त्रास एकदाच संपवून टाकतो. नको डोक्याला ताप. असे म्हणून त्याने तिथे असलेली कट्ट्यार उचलली व बाहेर पडला. या आजीबाईच्या घरात असली शस्त्रे कशी काय याचा विचार दोघांच्याही डोक्यात त्यावेळी आला नाही. इकडे आजीबाई गोटोबाच्या पुतळ्यासमोर येऊन उभारली. स्वतःजवळ असलेल्या छोट्या चाकूने तिने तिच्या डाव्या हाताचा अंगठा छाटला. तो अंगठा त्या बोकडासारख्या दिसणाऱ्या मूर्तीच्या तोंडाला लावला. अंगठ्यातून रक्ताची धार न गळता रक्त मूर्तीत शोषू शोषले जाऊ लागले व ती म्हातारी स्वतःशीच पुटपुटू लागली. भो गोटोबा, चांगली सावज घाऊक असो रे, तू आता लवकर येऊ खोवो रे, माझ्या अंधाराच्या राजा र, तुला दररोज उष्टा घास भरवीन र. गोटोबा हे सैतानाचे एक रूप जे पोर्तुगीज मांत्रिकांसोबत भारतात आले होते. पण भारतात असलेल्या देवधर्म व पूजापाठामुळे त्याचे अस्तित्व तळ कोकणातील बोर हिरवटवाडीमध्येच राहिले होते. व ही आजीबाई जी या गोटोबाची शेवटची उपासक होती, ती गोटोबाला मानवी जगात आणण्याची व त्याचे काळे साम्राज्य पूर्ण पृथ्वीवर पसरवण्याची स्वप्ने तिच्या तरुणपणापासून बघत होती. त्यासाठी तिने पूर्ण गावात बऱ्याच करण्या केल्या होत्या, बरेच अपमृत्यू अमंगल घटना घडवल्या होत्या. त्यामुळे गावावर एक निराशेची चादर पसरलेली असे. या वातावरणाचा फायदा गोटोबाला होत होता. त्याची गावावर पकड घट्ट होत होती. पण गाव आता अक्षरशः पिळवटून काढलेल्या फडक्यासारखे झाले होते. तेवढी निगेटिव्ह एनर्जी गोटोबाला मूर्त रूपात आणण्यासाठी पुरेशी नव्हती. त्यामुळे ज्यावेळी रात्रीच्या वेळी हे पती पत्नी आजीबाईंकडे अना अनासाया आले तेव्हा ती खुश झाली, कारण त्यांची एकमेकांबद्दलची आपुलकी, जिव्हाळा, प्रेम यामुळे प्रचंड पॉझिटिव्ह एनर्जी वातावरणात जाणवत होती. आणि एनर्जीचा सिद्धांत असतो, energy can neither be created nor be destroyed. हे त्या म्हाताऱ्या बाईला कितपत ठाऊक होते कोणास ठाऊक, पण तिने एवढे जाणले होते की या दोघांचे एकमेकात जेव्हा भांडण होईल तेव्हा ती चांगली एनर्जी प्रचंड निगेटिव्ह एनर्जीमध्ये रूपांतरित होईल. ती गोटोबाला या जगात पाताळातून आणण्यास मदत करेल. म्हणून तिने त्यांना रात्री पाण्यासोबत गोटोबाचे पाय धुतलेले पाणी दिले होते. ते प्राशन केल्याने त्यांच्या एकमेकांबद्दलच्या द्वेषभावना, मनाच्या तळाशी साठवलेल्या तक्रारी जागृत झाल्या होत्या. सतसत विवेक बुद्धी मागे पडली होती. आणि त्यात त्यांच्या भांडणाला सुरुवात तर गोट गोटोबासमोरच झाली. त्यामुळे दोघांच्याही प्रेम मागे पडले होते. एक वाडगे घेऊन म्हातारी खोपटाबाहेर पडली. ते दोघे ज्या दिशेने गेले त्या दिशेने जाऊ लागले. आता फक्त त्या दोघांनी तिने अभिमंत्रित करून ठेवलेल्या शस्त्रांनी एकमेकांचा खून करायचा होता. मग ती म्हातारी एका वाडग्यात त्यांचे रक्त जमा करणार होती आणि मग त्या रक्ताच्या मिश्रणातून तिच्या गोटोबाचा पृथ्वीतलावर प्रवेश होणार होता.
इकडे अंजली शिरीषला शोधत शोधत समुद्रकिनारी पोचली. हातात उगारलेला रामपुरी चाकू होताच. डोके अगदी घृणा व द्वेष या भावनांनी भरले होते. शिरीषची ही वेगळी अवस्था नव्हती. त्याचवेळी ते दोघेही एकमेकांना फरलांगभर अंतरावर दिसले. एखाद्या हिंस्र चित्त्याने झडप घालावी तसे ते दोघे एकमेकांच्या नरडीचा गोट घ्यायला एकमेकांकडे धावत सुटले. तोपर्यंत म्हातारीही तेथे पोचली होती. तिनेही गोटोबाच्या स्वागताची तयारी चालू केली. तेवढ्यात पळता पळता अंजली धाडकन खाली पडली. सावरून परत उठता उठता तिने खाली बघितले तर हिरा तिच्या दोन पायांमध्ये उभी होती. तिचे ते करुण डोळे बघताच अंजलीला क्षणभर भान आले, पण क्षणभरच. परत शिरीषकडे धावत सुटणार तेवढ्यात हिराने तिच्या साईड पर्सवर झेप घेतली व साईड पर्समधून संकटमोचक हनुमानाचा फोटो खाली पडला. तो उचलून घेता घेता अंजलीच्या शरीरातून जसा काही करंट वाहत होता. क्षणभरात तिला भान आले. हातातल्या रामपुरीकडे तिने बघितले व तिला आपण काय करणार होतो या विचाराने शिसारी आली. पण शिरीष अजूनही तिच्याकडे द्वेषाने धावत येत होता. जणू काही सौतान त्याच्या सैतान त्याच्यावर हावी होता. इकडे म्हातारीने अंजलीला थांबलेले बघितले व काही अभद्र मंत्र म्हटले. त्यामुळे सोसाट्याचा वारा आला व हनुमानाचा फोटो तिच्या हातातून निसटला व हवेसोबत उडून गेला. आता काय करणार? म्हातारी जोरात ओरडून म्हणाली. त्या माकडाचा फोटो गेला बुर्र. आता तुझा नवरा तुला मारणार, तू त्याला मारणार, गोटोबा येथे येणार. देव फोटोत नाही तर मनात असतो, असे म्हणून अंजली पुढे झाली. शिरीषच्या समोर उभी राहिली. त्याने त्वेषाने वार केला, पण तिने आपल्या हातातल्या रामपुरीने तो चुकवला. मनातल्या मनात ती आपल्या नवऱ्याचे प्रेमळ रूप, त्यांनी एकमेकांसोबत घालवलेले सुंदर क्षण आठवू लागली. शिरीषच्या वारांपासून ती फक्त स्वतःचा बचाव करू लागली, प्रतिवार केला नाही. हळूहळू शिरीषचा आवेग कमी होऊ लागला. त्याचे डोके भणभणणे कमी होऊ लागले. बायको आपले वार झेलता झेलता काय पुटपुटत आहे ते आता त्याच्या कानात शिरू लागले. भूतप्रेत समंदादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. आता त्याच्या हातातील कट्यार सुटून पडली व तो अंजलीला साथ देऊ लागला. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडळू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासा कृत संकट निरसनम मारुती स्तोत्र संपूर्णम. असे म्हणून त्यांनी आपल्या हातातील शस्त्रे टाकून दिली व एकमेकांना मिठी मारली.
अब त्राहिमाम कर दे त्राहिमाम त्राहिमाम, शीश गिरा दे धड़ से।
ताप बुझा दे तड़ से, शत्रु मिटा दे जड़ से, शत्रु मिटा शत्रु मिटा।
तसं नाय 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 करत ती म्हातारी अभद्र मंत्र जपू लागली. म्या तुका मारून टाकणार, गोटोबा येऊ खोवा. पण त्याच वेळी चक्क समुद्रकिनाऱ्यावर तीन चार माकडे आली व त्यांनी म्हातारीच्या डोक्यात टपल्या मारत मारत तिला समुद्रापर्यंत नेले व तेथे म्हातारी व ते माकडे सर्वच गायब झाले. सगळीकडे लख्ख सूर्यप्रकाश पसरला. गावात ते परत आले तर वातावरण वेगळेच उत्साही दिसले. गावातील लोक जसे काही एका दुष्ट सावलीतून बाहेर आले होते. आज त्यांची शेजाऱ्यांशी भांडणे होत नव्हती. का माहीत, पण सर्वांना गावात असलेल्या मंदिरात जाऊ वाटले आज. कितीतरी वर्षांनी गावकरी हास्यविनोद करत होते, मोकळे हसत होते. अंजली व शिरीष यांनी सर्व हकीकत गावकऱ्यांना सांगताच गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले व अतिशय आदरातिथ्याने त्यांचा पाहुणचार करून त्यांना पाठवून दिले. म्हातारीचे घर व ती गोटोबाची मूर्ती जाळून टाकण्यात आली. नाशिक, दोन महिन्यानंतर. जयमाला वस्त्रधारण. आव मी बोरहिरोटवाडीचं पाटील आसू. अंजली मॅडम व शिरीष सरांना भेटायचंय. त्यांच्यासाठी फणसं आण आणलू असू. त्यांना सांगा गाव आता बरंच सुधारलंय. नवीन उद्योगधंदा चालू झाली ती. दहावीपर्यंत शाळा चालू झाली. सगळी त्या मारुतीरायाची कृपा. समाप्त. आपल्याला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद. Thank you.